महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला अलीकडील शासन निर्णय हा ओबीसी समाजावर अन्याय करणारा असल्याचा आरोप करत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत परिषदेच्या शिष्टमंडळाने तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना निवेदन सादर करून हा शासन निर्णय तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यावे, परंतु ते ओबीसींच्या कोट्यातून नको. शासनाने ओबीसींच्या हक्कावर गदा आणू नये. तसेच शासनाने आपली भूमिका न बदलल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही देण्यात आलाय. या प्रसंगी परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहर खैरनार, तालुकाध्यक्ष रमेश अहिरे, संभाजी शेजवळ, राहुल थोरात, खंडू शेवाळे, वसंत शेवाळे, सतीश बागुल, बापू क्षीरसागर, रमेश खैरनार, योगेश खैरनार यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत जर शासन निर्णय रद्द केला गेला नाही तर उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात नुकताच जो काही शासन निर्णय पारित केलेला आहे त्या शासन निर्णयाच्या विरोधात आज देवळा तहसील येथे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने देवळा तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. नेमकं काय त्यांच्या मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत अखिल भारतीय समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष आबासाहेब खैरनार आहेत. आबा, काय सांगाल, तहसीलदारांना आपण निवेदन दिलेलं आहे, काय नेमकं मागण्या आहेत?
साहेब, आत्ताच दोन दिवसापूर्वी मुंबई येथे मराठा समाजाचे मनोज जरांगे यांनी जे आंदोलन करून ओबीसीच्या आरक्षणाच्या याच्यामध्ये वाटेकरू होण्यासाठी जी मागणी केली तीच मुळात न्याय्य नाही. आधीच तर ओबीसी समाजामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. गावगाड्याचा आमचा ओबीसी बांधव अजूनही ह्या अनेक गोष्टींपासून वंचित आहे. खऱ्या अर्थानं ह्या पाच दहा वर्षामध्ये आमच्या खऱ्या अर्थानं या पाच दहा वर्षाच्या अलीकडच्या काळामध्ये गावकुसाच्या राजकारणामध्ये आमचा ओबीसी बांधव कुठेतरी ग्रामपंचायतीचा सदस्य, पंचायत समितीचा सभापती, जिल्हा परिषद तर दूरच राहिली, परंतु या छोट्या छोट्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकांच्या माध्यमातून गावगाड्याच्या राज्यकारभारामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करू पाहत होता. परंतु ज्यांच्याकडे अनेक वर्षानुवर्ष सत्तेचे सारेपाट पायाशी लोळण घेत आहेत आणि त्याच समाजाची आरक्षणाची मागणी जी आहे, आमचा आरक्षणाला विरोध नाही, परंतु आमचा असं म्हणणं आहे की त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी ह्या दोन प्रवर्गाची जर निर्मिती केलेली आहे तर ओबीसीमधनंच आरक्षणाचा हट्ट का? या ठिकाणी नव्वद टक्के उत्तर महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज आहे. आम्ही त्यांना कधीही विरोध केलेला नाही. एकूण तीनशे चौऱ्याहत्तर जातीच्या वाटेला फक्त सतरा टक्केच खऱ्या अर्थानं आरक्षण आलेलं आहे. जे सत्तावीस टक्के आरक्षण म्हटलं जातं त्याच्यातलं दहा टक्के आरक्षण हे एन टी समाजासाठी, मग त्याच्यामध्ये धनगर प्रवर्ग, वंजारा, बंजारा यांच्यासाठीचं आरक्षण दिलं गेलेलं आहे. आणि मग जर ह्या अशा पद्धतीनं सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामधलं ते दहा टक्के आरक्षण गेलं, सतरा टक्क्यामध्ये उर्वरित तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, तर मग ह्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींच्या वाटेला येणार काय? मुळातच या महाराष्ट्र राज्यामध्ये चौदा कोटीची लोकसंख्या आहे. चौदा कोटीच्या लोकसंख्येमध्ये सहा कोटी जर ओबीसी आहेत तर त्या सहा कोटी ओबीसींच्या ताटातच मुळात अन्न पूर्ण दिलं गेलेलं नाही. आणि मग त्याच्यामध्ये जर हे पाच कोटी मराठा बांधव त्याच्यामध्ये आले तर कोणाला त्या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे? आणि मग वर्षानुवर्षां शतकानुशतकं ज्यांच्याकडे राज्यकर्ते आणि राज्याच्या पिढ्या त्यांच्याकडे आलेल्या आहेत त्यांच्याच पायाशी पुन्हा ह्या राज्यकर्त्यांच्या पायाशी पिढ्या जातील. मग आमचा म्हण आमचं म्हणणं एक आहे की शासनानं जो जी आर आत्ता काढलेला आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. त्याच्यामधल्या ज्या काही त्यांनी अटी घातलेल्या आहेत, आता पूर्वी होती की पात्र उमेदवारांना उमे प्रमा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं किंवा जातीचं प्रमाणपत्र द्यावं, परंतु आत्ताच्या याच्यामध्ये त्यांनी सरसकटची मागणीला शब्दांचा खेळ करून फक्त जातीचे, कुळातले, गावातले हे शब्द वापरून आणि यांनी प्रतिज्ञापत्र दिलं तर त्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, म्हणजे याचाच अर्थ मागच्या दारातून यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीमध्ये आक्रमण करायचं आहे आणि हे आक्रमण होऊ नये ही आमची शासनाला अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून आमची विनंती आहे. आदरणीय भुजबळ साहेब आम्हाला जो जो आदेश देतील, मग रस्त्यावरची लढाई असो की संविधानिक लढाई असो, आम्ही ती लढाई लढणार. आमच्या ओबीसीमध्ये वाटे करू होऊ देणार नाही. हे आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आज माझ्याबरोबर यंग भिल्ल सेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल आहेर पण आहेत, तौलिक समाजाचे संभाजी शेठ शेजवळ पण आहेत, सुतार समाजाचे यांचा पण आम्हाला आरक्षण आमच्या याला पाठिंबा आहे, वाणी समाजाच्या लोकांचाही आम्हाला पाठिंबा आहे.
व आमच्याकडचे जे कुणबी आहेत त्यांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे, तेही आमच्याबरोबर आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की शासनाने काढलेला जी आर हा संविधानिक नसून तो तात्काळ रद्द करण्यात यावा व ओबीसींच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावू नये ही आमची मागणी आहे. विनंती नाही, मागणी आहे. हा आमचा आता इशारा आहे. यापुढची लढाई आम्ही कायदेशीर मार्गाने रस्त्यावर उतरून लढू, परंतु आमच्यामध्ये ओबीसींना वाटेकरू दुसऱ्यांना वाटेकरू होऊ देणार नाहीत. हा निर्वाणीचा इशारा आम्ही आजच्या निवेदन देण्याच्या माध्यमातून शासनाला करीत आहोत.
एकच पर्व. आपण जर बघितलं तर रस्त्यावरची तसेच कायदेशीर लढाई आम्ही लढणार आहोत असं या समता परिषदेच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत तालुका अध्यक्ष रमेश अण्णा आयरे आहेत. अण्णा, काय सांगाल, तहसीलदारांना निवेदन दिलं आहे, काय नेमकी भूमिका आहे समता परिषदेच्या?
आत्ता मगाशी आमच्या नेत्यांनी बोलताना ती भूमिका स्पष्ट केलीच आहे, पर आम्ही आमच्या आदे आम्हाला जे आमचे आदरणीय नेते आहेत भुजबळ साहेब, त्यांनी दिलेला आदेश जसा जसा आदेश येईल त्या पद्धतीने सर्व ओबीसी बांधव त्यांच्या आदेशाचं पालन करतील. आजचं जसं निवेदन दिलं, आमचं म्हणणं एकच आहे की आत्तापर्यंत जी आरमध्ये जो पात्र शब्द होता तो शब्द काढला, तो शब्द साहेबांची जी मागणी आहे ती त्यांनी पूर्ण करावी. साहेब जसा आदेश करतील तसं आम्ही सर्वजण लढत राहू. इथं आलेले सर्वच ओबीसी बांधव त्यासाठी आलेले आहेत. असेच निवेदन रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
राज्य शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात जो काही शासन निर्णय घेतलेला आहे तो रद्द करण्यात यावा, अन्यथा भुजबळ साहेब जे काही आदेश देतील त्यासाठी आम्ही सज्ज आहोत, रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी, कायदेशीर लढाई लढण्यासाठी. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, एकच पर्व, एकच पर्व.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.